हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, तुम्ही थंबनेलवर पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. कितीही खोलवर असलेली भेग ही एका रात्रीत ठीक होईल, बरी होईल. आणि ही क्रीम एवढी इफेक्टिव्ह आहे ना, तर तुम्हाला एकदा वापरल्यानेच फरक जाणवेल. तर आता तुम्ही बघताय की पायांना किती वेगवेगळ्या प्रकारच्या भेगा पडलेल्या असतात. थंडी असो, पावसाळा असो किंवा उन्हाळा असो, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अशा पायांना भेगा पडलेल्या असतात आणि त्याच्यातून अक्षरशः रक्त येतं, कधी कधी चालायला त्रास होतो. परंतु आता इथे तुम्ही माझे पाय बघू शकता, मी एकदा ही क्रीम वापरलेली आहे, एवढा फरक पडला ना मला, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता ह्या टाचांना बघा, माझ्या थोड्याशा लाईटली भेगा दिसत आहेत. तर ह्या एवढ्या पडलेल्या होत्या की मी ती एकदाच वापरली ती क्रीम. आता मी नेक्स्ट टाईम दुसऱ्यांदा बनवते आहे, त्यामुळे मी तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आता तुम्ही बघताय बघा, माझ्या पायाच्या भेगा पूर्ण क्लीन झालेल्या आहेत. तर आता ह्या क्रीमने एवढा फरक पडतो ना की एकदा लावल्यानेच तुम्हाला एका रात्रीत फरक जाणवेल. तुम्ही फक्त जास्त जर तुमच्या भेगा असेल तर तुम्ही दोनदा किंवा तीनदा वापरायची आहे, जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तुम्ही 2-3 वेळा लावायची आहे ही क्रीम. आणि एवढा फरक पडतो ना की एका रात्रीमध्ये तुमच्या टाचा अगदी प्लेन होऊन जातात. आता उशीर न लावता आपण सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम बघा, आता इथे मी कॅन्डल घेतलेले आहे. तर आता ह्या माझ्याकडे छोट्या साईजच्या आहेत, तर मी इथे 4 घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर मोठी कॅन्डल, मेणबत्ती मोठी असेल तर तुम्ही एक घेतली तरी पुरेशी होते. तर आता इथे मी 4 ह्या छोट्या साईजच्या घेतलेल्या आहेत. तर आता ह्या ज्या मेणबत्ती आहे, ह्या कॅन्डल, तर ह्या आपल्याला अशा किसणीवर किसून घ्यायच्या आहेत. तर आता तुम्हाला केवढी क्रीम बनवायची आहे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही मेणबत्ती इथे घ्यायची आहे. तर आता इथे मी ही जी क्रीम बनवते आहे तर ही मला 2 ते 3 वेळा वापरता येईल अशा ह्या क्वांटिटीमध्ये मी बनवत आहे. तर आता बघा, ही आपल्याला सर्वात प्रथम अशी किसून घ्यायची आहे. तर मेणबत्ती ही एवढी इफेक्टिव्ह आहे ना की आपले ही स्किनला खूप सॉफ्ट आणि मुलायम बनवण्याचं काम करते. तर आता ही मेणबत्ती मी किसून घेते आहे. तर आता इथे मी मेणबत्ती किसून घेतलेली आहे आणि पूर्ण अशी बारीक करून घेतली. आता आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायची त्याचं परफेक्ट असं आपल्याला एक मेजरमेंट नुसार आपल्याला एखादं वाटी किंवा काही तुम्ही स्पून वगैरे घेऊ शकता. तर आता इथे मी छोटी वाटी घेतलेली आहे, तर मला ही 2 ते 3 वेळा वापरता येईल अशी एवढी मी क्वांटिटीमध्ये बनवणार आहे. तर तुम्हाला जर जास्त बनवायची असेल तर तुम्ही मोठ्या वाटीचासुद्धा वापर करू शकता. तर आता इथे वाटीचं प्रमाण आपण घेणार आहोत. तर मी तर आता हा जो मी मेणबत्तीचा किस जो केलेला आहे तो मी एका छोट्या कढईमध्ये सगळं मिक्स करून घेते आहे. तर इथे तुम्ही कुठल्याही एखाद्या बाऊलमध्ये वगैरे सगळं मिक्स करून घ्यायचे प्रमाण. तर आता इथे मी कॅस्टर ऑइल घेतलेलं आहे. तर कॅस्टर ऑइलची बॉटल तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये सहज मिळून जाईल. तर ह्या वाटीचंच आपण मेजरमेंट करणार आहोत. तर एक वाटी मी मेणबत्तीचा किस घेतलेला आहे. तर आता मी इथे एक वाटी सपाट तेच कॅस्टर ऑइल घेतलेलं आहे. तुमच्याकडे कॅस्टर ऑइल नसेल तर तुम्ही इथे राईच्या तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता त्याचबरोबर खोबरेल तेल मी इथे अर्धी वाटी घेतलेली आहे बघा. तर खोबरेल तेल आपल्याला अर्धी वाटी घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही मेणबत्ती बारीक करून घेतलेली आहे तर त्याच मेजरमेंटनुसार आपल्याला इथे एक वाटी कॅस्टर ऑइल किंवा तुम्ही तिथे राईचं तेल वापरू शकता, अर्धी वाटी खोबरेल तेल आणि त्याचबरोबर अर्धा चमचा म्हणजे छोटा चमचा आहे तर त्यामध्ये हळद घ्यायची आहे आणि तुम्हाला एक चमचा इथे ॲलोवेरा जेल घ्यायचा आहे. तर ॲलोवेरा जेल हे तुम्ही अर्धा चमचा किंवा एक चमचा घेऊ शकता. आता इथे हे सगळं आपण एका ज्या भांड्यात आपल्याला गरम करायचं आहे हे तर त्या भांड्यामध्ये आपण हे ओतून घ्यायचं आहे. तर तुम्ही त्या भांड्यातसुद्धा घेऊ शकता. तर आता मी छोट्या कढईत घेतलं, म्हणजे मागच्या वेळेला मी काय केलं की छोट्या कढईत बनवलं, क्वांटिटी कमी होती, परंतु क्वांटिटी कमी असली तरी पण ते अगदी वरती येतं. म्हणजे जेव्हा आपण असं मिक्स करतो ना तर गॅसवर ठेवल्यानंतर ते उतू जायला नको म्हणून आपण मोठ्या भांड्यात ते घेतलेलं आहे. तर मोठं भांडं घ्यायचं कारण ते पूर्ण आपल्याला 2 मिनटं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. 2 मिनटं आपल्याला फक्त 2च मिनटं, 2 मिनटं आपल्याला मेणबत्ती पूर्ण त्यामध्ये मेल्ट झाली पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला गॅस ऑफ करून थंड पाण्यावर आपल्याला ते भांडं ठेवायचं आहे. थंड पाण्यावर ठेवल्याने हे सतत असं हलवायचं, जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला ते हलवत राहायचं आहे. थंड करून घ्यायचं आहे आणि थंड पाण्यातच आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे. आता बघा थोडंसं तुम्ही बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा थोडं घट्ट होत चाललेलं आहे. तरी आपल्याला हे असं हलवून घ्यायचं मिक्स करून. आता हे पूर्ण घट्ट झालेलं आहे, क्रीम तयार झालेली आहे. आता ही पूर्ण आपल्याला चमच्याने अशी फेटून घ्यायची आहे. जोपर्यंत ती प्लेन होत नाही तोपर्यंत आपल्याला ती व्यवस्थित सगळीकडनं मिक्स करून घ्यायची आहे. आता ही पूर्ण मी फेटून घेतली. आता यामध्ये आपण कॉलगेट वापरणार आहोत. कुठलीही व्हाईट क्रीम तुम्ही घ्यायची आहे, कॉलगेट व्हाईटच घ्यायची आहे, जी तुमच्याकडे असेल ती कॉलगेट आपल्याला इथे व्हाईट कलरची घ्यायची आहे. ती अशी क्वांटिटी तुम्ही घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडीशी आपल्याला काढून घ्यायची चमच्यावर आणि ती त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. कोलगेट हे क्लिनिंगचं काम करतं. कितीही आपले म्हणजे जे स्किनवर बॅक्टेरिया वगैरे असेल तर ते घालवण्याचं काम हे कोलगेट करतं. त्यामुळे कोलगेट आपल्याला चमच्यावर अशी काढून घ्यायची आणि ती पूर्ण त्याच्यामध्ये फेटून घ्यायची आहे. आता सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे ई व्हिटॅमिन कॅप्सूल. तुमच्याकडे जर ॲलोवेरा नसेल तर तुम्ही ई व्हिटॅमिन कॅप्सूल वापरू शकता किंवा आता मी इथे अर्धा चमचा ॲलोवेरा जेल वापरलेला आहे, त्यामुळे मी इथे एक कॅप्सूल इथे घालून घेते. तर ही 400 युआनची कॅप्सूल तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये सहज मिळेल. तर ती तुम्हाला इथे 1 किंवा 2 वापरायची आहे. जर तुम्ही अर्धा चमचा ॲलोवेरा जेल वापरलं तर तुम्हाला 1 कॅप्सूल घालायची. जर ॲलोवेरा जेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तिथे 2 कॅप्सूल वापरायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे ॲलोवेरा जेल नसेल तर तुम्ही कुंडीतलं सुद्धा त्यातला गर काढून वापरू शकता. आता सर्वात प्रथम आपण क्रीम बनवून घ्यायची. क्रीम बनवल्यानंतर आता इथे पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत बघा. तर आता हे जे पायाच्या टाचा आहेत तर ह्या फूट स्क्रबरने आपल्याला व्यवस्थित अशा घासून पूर्ण क्लीन करून घ्यायच्यात पहिले पाण्याने. तुम्ही ही क्रीम शक्यतो रात्रीच्या वेळेलाच लावायची आहे. दिवसा जर लावली तर सकाळी आंघोळ केल्यानंतर तुम्ही लावू शकता. पुढे मी तुम्हाला प्रोसेस दाखवतच आहे. तर आता ही क्रीम बनवून झाली, ही तुम्हाला अशी एका म्हणजे छोट्याशा अशा डबीमध्ये किंवा छोट्या डब्यामध्ये अशी तुम्हाला भरून ठेवायची आहे. तर आता ही क्रीम बघा मी 3 ते 4 वेळा वापरणार आहे, त्यामुळे याची क्वांटिटी मी कमी घेतलेली आहे आणि पुरेशी होते, एवढं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही हवं तर पुन्हा फ्रेश अशी बनवू शकता. तुमच्या भेगा पूर्ण जाईपर्यंत तुम्ही ही क्रीम लावायची आहे. शक्यतो तुम्हाला 1 ते 2 वेळा वापरल्यानेच फरक जाणवेल. आता ही क्रीम बघा मी एका डबीमध्ये अशा माझ्याकडे रिकामी डबी होती तर त्या डबीमध्ये मी अशी भरून ठेवलेली आहे आणि जी उरलेली क्रीम आहे तर ती मी आता तुम्हाला पायांना कशी लावायची ती मी दाखवत आहे. तर आता ही चमच्यामध्ये उरलेली क्रीम आहे, तर मी आता सर्वात प्रथम पाय धुवून घेतले. तुम्ही बघू शकता माझ्या टाचा, पहिले माझ्या टाचांना खूप भेगा पडलेल्या, मी एकदा वापरली, मला फरक पडला, त्यामुळे मी तुमच्यासोबत ती शेअर करत आहे. आता इथे तुम्हाला वन दिसतच असेल बघा टाचांना भेगांचे, परंतु प्लेन होतात ह्या लगेच. तर आता तुम्हाला मी लावून दाखवते. तर त्या अगोदर लावण्या अगोदर स्वच्छ फूट स्क्रबरने आपल्याला टाच धुवून घ्यायची आहे पायाची आणि त्याला असा हा तो मलम, ती क्रीम आपल्याला व्यवस्थित अशी लावून त्या भेगांमध्ये गेली पाहिजे अशी पूर्ण लावायची. साईड इफेक्ट कुठलेही नाही, अगदी तुम्हाला खूप छान सॉफ्ट अशी तुमच्या टाचा होतील, मुलायम आणि अगदी तुम्हाला म्हणजे रिलॅक्स वाटेल बघा. तर कितीही खोलवर अशी भेग पडलेली ती पूर्ण अशी प्लेन होऊन जाईल आणि एकदा वापरल्यानेच तुम्हाला फरक जाणवेल. आणि लावल्यानंतर एक 5 ते 10 मिनटं आपल्याला असंच बसायचं आहे आणि बसल्या म्हणजे ती पूर्ण क्रीम त्याच्यामध्ये मुरू द्यायची आणि नंतर मग तुम्हाला एखादा असे जुने सॉक्स तुम्ही घालायचे आहेत. तर आता इथे मी जुने सॉक्स घालतीये आणि आपल्याला असंच ओव्हरनाईट ठेवायचं आहे. ओव्हरनाईट ठेवल्याने एका रात्रीतच तुम्हाला फरक जाणवेल. हवं तर तुम्ही ही ट्राय करून बघा आणि कशी वाटली आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशी ही डबीमध्ये भरून ठेवायची आहे पॅक झाकण लावून, खराब वगैरे होत नाही. शक्यतो तुम्ही एक 8 दिवसासाठीच करायची आहे. आठवड्यातून तुम्ही 2 ते 3 वेळा लावायची. आता लावल्यानंतर मी तुम्हाला पाय धुवून दाखवते. तर ओव्हरनाईट मी ठेवलं, सकाळी उठल्यावर मी पाय धुतीये बघा. तर आता स्वच्छ मी पाय धुतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता एका रात्रीतच किती फरक पडलेला आहे बघा.
तर अगदी प्लेन झालेल्या आहेत. नक्की ट्राय करून बघा. मी माझ्या स्वतःच्या पायांवर यूज केली, त्यामुळे मी तुमच्यासोबत ती शेअर करत आहे. नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता माझ्या तुम्ही टाचा बघू शकताय, खूप छान अशा झालेल्या आहेत.